आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहेत. यामुळे परिसरातील मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली असून हे अवैध धंदे नेमके कुणाच्या वसाहतीखाली चालू आहे, असा सवाल उपस्थित होत आहे. आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत शहरी विभागाबरोबर मळे विभाग देखील आहे आणि याच मळे विभागाचा फायदा घेऊन काही धंदेवाईकांनी या ठिकाणी अवैध धंदे थाटले आहेत. मुंबई महामार्गालगत असलेला सर्व्हिस रोडवरचे धात्रक फाटा आहे. या ठिकाणी दररोज नवनवीन वसाहतीचे काम सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी तुरळक वस्ती आहे आणि याचाच गैरफायदा घेऊन अंधाराच्या ठिकाणी चेहरा अँड चिअर्स नावाचे हॉटेल दारुड्यांचा अड्डा बनला आहे. या ठिकाणी रोजच दारुड्यांचा धिंगाणा चालू असतो, तर अनेक वेळा या ठिकाणी हाणामारी देखील होत असल्यामुळे या भागातील वातावरण नेहमीच दहशतीखाली असते. या भागातून ये जा करताना विशेषतः महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत असून हे अवैध दारूचे अड्डे बंद करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. येत्या आठवड्याभरात हे अवैध धंद्याचे केंद्रबिंदू बंद करावेत, अन्यथा पोलीस आयुक्ताची भेट घेऊन त्यांनाच जाब विचारण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. B7 News bureau, Nashik.